नमस्कार मित्रांनो, तुमचे आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण जाणणार आहोत मुंगूस दिसल्यावर होणारे शुभ संकेतांची यादी सांगणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरू आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मुंगूस दिसल्यावर अचानक धनलाभ किंवा आर्थिक समस्या दूर होण्याचे संकेत मिळतात. सकाळी मुंगूस दिसला तर संपूर्ण दिवस शुभ जातो आणि चांगल्या घटनांचा अनुभव येतो. प्रवासाला निघताना किंवा रस्त्यावर मुंगूस दिसला तर कामात यश मिळते व कोणतेही कार्य अडथळ्यांशिवाय पूर्ण होते. कोर्ट किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाताना मुंगूस दिसला तर यश मिळण्याची शक्यता अधिक असते. घराच्या परिसरात किंवा घरात मुंगूस दिसला तर कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येण्याचा संकेत मिळतो. स्वप्नात मुंगूस दिसल्यास आयुष्यात चांगल्या घटना घडतात, पुढील काळात शुभवार्ता मिळते. मुंगूस आपल्या पिल्लांसह दिसला किंवा जास्त मुंगूस एकत्र दिसले तर कौटुंबिक आनंद व भरभराट होते असे मानले जाते. जर मुंगूस वारंवार दिसत असेल तर समजा आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणि चांगल्या बातम्या येऊ शकतात. बाय. ही यादी मुंगूस दिसण्याचे विविध शुभ संकेत स्पष्ट करते. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.